या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिल देशोदेशावर. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिल देशोदेशावर, दिल देशोदेशावर. हो टाळ मृदुंगही किती हर्षान वाजती, किती हर्षान वाजती, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या 9 जणी कन्या, दाखली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. राजा भीमकाच्या होत्या 9 जणी कन्या, दाखले रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. हो पाय जोडविला मोती 9 लाख साजत, मोती 9 लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा आळसला. 9 लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा आळसला. सांगतो भीमका हो, सांगतो भीमका, माझ्या लेकीच हैनात, माझ्या लेकीच हैनात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. ह्या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. रामकृष्ण हरी.